नमस्कार मित्रांनो, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलोय आता निमगाव केतकी आणि लोणी देवकर हद्दीमध्ये असणाऱ्या, जो मध्येच हद्दीमध्ये असणारा जो वन क्षेत्र आहे त्या वन क्षेत्रामध्ये आपण आलेलो आहे. या वन क्षेत्रामध्ये आपण पाहत आहे, माझ्या पाठीमागं पाहत आहात की यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे. अतिक्रमण म्हणजे ह्यामधून गोखनिज उत्खनन केलेलं आहे. आणि हे उत्खनन कोणी केलेलं आहे तर वारंवार चर्चेत असलेले NP infra जे कंपनी आहे आणि त्याचा ठेकेदार म्हणावं का कॉन्ट्रॅक्टदार म्हणा किंवा मॅनेजर म्हणावं, प्रजापती हा वारंवार चर्चेत इंदापूरमध्ये आलेला आहे. आणि आपण पाहत आहेत इकडे सर्वकडे जो वन विभाग आहे त्या वन विभागाला लागूनच त्या क्षेत्रामध्ये गोखनिजाचं उत्खनन केलेलं आहे. म्हणजे मुरुम त्यातून काढून ते रस्त्यासाठी वापरला जात आहे. त्याची रॉयल्टी फाडली आहे का, त्याचा परवाना आहे का, वाहतूक परवाना आहे का, ह्या सर्व गोष्टी निदर्शनात आल्या पाहिजेत, त्या गोष्टी सगळ्या पाहिल्या पाहिजेत. परंतु प्रशासन मात्र याकडे कसलेच लक्ष द्यायला तयार नाही. तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल किंवा वन विभाग असेल. वन विभाग तर प्रत्येकाला माहीत आहे की वन विभाग तर कुठलीच कारवाई करताना दिसत नाही. सध्या वन विभागामध्ये त्याला लागूनच इथं उत्खनन होतंय गोखनिजाचं, तरीही वन विभाग यामध्ये लक्ष देत नाही. तर हे याच्यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं लागेल आपल्याला. आणि ज्यांच्याकडे आपण सिंगम अधिकारी म्हणून, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून आपण तहसीलदार यांच्याकडे पाहतो, परंतु सध्या ते सुद्धा का शांत आहेत हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. त्यांच्यावर काय राजकीय दबाव आहे का हे बी पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. आणि काल आमचे या ठिकाणी काही सहकारी मित्र पत्रकार आले होते आणि त्यांनी या ठिकाणी आढावा घेतला, परंतु या ठिकाणी त्यांनी आढावा घेतल्यानंतर त्यांना वन विभागाच्या अधिकाऱ्याकडून त्यांना अरेरावीची भाषा वापरली गेली, त्यांना या वन विभागामधून हाकलून देण्याची भाषा त्यांनी वापरली गेली. कारण पत्रकार आहेत, वृत्तांकन करायला येत असतात ते, परंतु अशा अधिकाऱ्याकडून, अशा मगरूर अधिकाऱ्यांकडून वन विभागाच्या जर त्यांना वन विभागातून हाकलून देण्याची भाषा वापरली जात असेल तर यापेक्षा दुर्दैव काय म्हणावं लागेल. आणि याकडे तहसीलदार साहेबांना बी कर्तव्यदक्ष अधिकारी असताना त्यांना लक्ष दिलं पाहिजे, त्यांना ह्या ठिकाणी पाहिलं पाहिजे, काय अशा लोकांवरती कारवाई केली पाहिजे. आणि हा प्रजापती वारंवार ह्या इंदापूर तालुक्यामध्ये खासदार, आमदार, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील असतील, आमदार दत्तात्रय भरणे असतील, खासदार सुप्रिया सुळे असतील, ह्या जेवढ्या चर्चेत नाहीत त्यापेक्षा अधिक जास्त चर्चेत हा NP infra company आणि प्रजापती, त्यांचा जो ठेकेदार म्हणा किंवा मॅनेजर म्हणा, हा प्रजापती चर्चेत आहेत. तो चांगल्या कामासाठी चर्चेत नाही तर तो अवैधरित्या काम करण्यासाठी खूप चर्चेत इंदापूर तालुक्यामध्ये आलेला आहे. आणि आपण पाहत आहेत त्याचबरोबर महिलांना, इंदापूर तालुक्यातील महिलांना अरेरावीची भाषा करणे, शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा करणे, काही जणांवर खंडणीचे खोटे गुन्हे दाखल करण्याच्या धमकी देणे, अशा अनेक विषयामध्ये हा प्रजापती इंदापूर तालुक्यामध्ये चर्चेत आलेला आहे. काल परवाच आपण पाहिलं असेल की प्रजापतीच्या कामावरती, NP इन्फ्राच्या कामावरती चक्क चोरीच्या हायवा गाड्या वापरल्या गेल्या होत्या. तरीही सुद्धा प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं त्याच्यावरती काही कारवाई करताना दिसली नाही. याकडे गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. परंतु आता पाहूया आपण पुढे जाऊन पाहणार आहेत. या ठिकाणी पाहत आहेत आपण, हे पॉकलेन आहे, पॉकलेन इथं लावलेलं आहे. किती मोठ्या प्रमाणात गौज खनिजाचं उत्खनन केलेलं आहे. तरी या ठिकाणी काही कारवाई होत नसेल तर यापेक्षा तालुक्याचं दुर्दैव काय म्हणावं लागेल. आणि खरोखरच NP infra आणि त्याचा ठेकेदार किंवा मॅनेजर प्रजापती त्यांना या ठिकाणाहून मोठी शक्ती त्यांच्या पाठीमागे असेल, त्यामुळेच हे वारंवार या ठिकाणी असे कृत्य करताना आपल्याला दिसत आहेत. आणि खरोखरच हे बी आपल्याला विचार करावा लागेल की त्यांच्या पाठीमागं अशी कोणती शक्ती आहे की ज्याच्या पाठिंब्यामुळे हा प्रजापती किंवा NP infra company आहे ती या प्रकारे इंदापूर तालुक्यात असा मोठा धाडस करते, अशा कृत्य करण्याचे धाडस करते, हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. आणि आपण ते पाहणारे पुढे जाऊन पाहणारे आहोत. तत्पूर्वी आपण इथंच थांबूया. धन्यवाद.